हॅलो एव्हरीवन, Super Mom या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत. आणि आज मार्गशीर्ष महिन्याचा पहिला गुरुवार आहे, तर गुरुवारच्याही तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आज मार्गशीर्षचा गुरुवार आहे, त्यामुळे मी ट्रेडिशनल ड्रेस घातलेला आहे. बऱ्याच मैत्रिणी सांगतात टिकली लाव, कानातले घालते. बघा मी कानातले पण घातले, छोटे छोटे नाजूक असे झुमके माझ्याकडे, आर्टिफिशियलच आहे ते पण, ते घातले आणि छोटीशी टिकली देखील लावली आहे. तर घरातली सगळी कामं वगैरे माझी करून झाली, प्रशांतजी गेले नाश्ता डब्बा घेऊन आणि आता माझी आंघोळ वगैरे पण झाली आहे आणि देवाची पूजा बाकी आहे, उपवासच आहे माझा. तर आता मी देवाची पूजा करून घेणार आहे. तर तुम्हाला सगळ्यांना गुरुवारच्या खूप खूप शुभेच्छा. फुलं वगैरे इथे जवळपास नाही मिळत, त्याच्यासाठी बरंच लांब जावं लागेल फुलं फळं घ्यायला. तर लिंगमपल्ली म्हणून एरिया आहे. मी आता उबर ऑटो बुक केली आहे आणि लिंगमपल्लीला मला जायचं आहे फुलं आणि फळं वगैरे घ्यायला. रस्त्यात एका ठिकाणी फुलं मिळतात, पण मी म्हटलं लिंगमपल्लीच्या मार्केटमध्येच जाऊ, म्हणजे तिथे जाऊन मला फळं फुलं आणि इवन भाज्या पण आणता येईल. त्यामुळे मी आता निघत आहे लिंगमपल्लीला. हवा एवढी थंड आहे की तुम्ही बघू शकता मी अक्षरशः स्वेटर घातलेला आहे. आणि चला आता ऑटो माझी 4-5 मिनिटांमध्ये खाली येणार आहे, तर मी आता खाली जाते. गेटपर्यंत जायला 4-5 मिनिटं कसेही लागतात उतरून. उपवास आहे, चहा पिलाय मी सकाळी, तर मग म्हटलं आता चला रस पिऊन घेऊ, बाकी नाही काही खाल्लं मी, रस पिते आता इथे. पहिल्याच रसामध्ये त्याने नवीन ऊस लावला. ठीक आहे, आता काय घरच्या गाडीमध्ये असते तेव्हा लक्षात नाही येत किती अंतरावर आहे काय आहे. मला वाटलं जवळ आहे लिंगमपल्ली. ऑटोने आल्यानंतर मला जाणवलं की बरंच लांब आली मी भाज्या आणि फळं घ्यायला. बापरे, चला ठीक आहे, अशीच माहिती होईल ना मला, अशी तर काही माहिती होणार नाही. मेरे आहे ना वो. आणि मार्केट तर एवढं काही मोठं नाहीये, जेवढे मी लांब आले एवढं छोटंसं तर मार्केट आहे. कैसे भैया?
80 रुपये किलो मग.
देंगे कितना? बहुतेक संध्याकाळच्या वेळेस गर्दी राहत असेल, आता तर काही गर्दी बिर्दी नाहीये.
कैसे? चला, मला लकीली इथे मेथीची भाजी मिळून गेली.
कितना? एक?
एक एक. वो उधर. हाँ हाँ. आणि चला, माझं फळं, भाजीपाला, फुलं घेऊन झालेली आहे आणि निघाली मी आता घरी जायला. बरंच लांब आली मी, मला माहित नव्हतं इतकं लांब आहे लिंगमपल्ली. एवढ्या सगळ्या वस्तू मी घेऊन आले. बऱ्यापैकी मोठा थैला आहे. पिशवी पकडून माझा हात बघा कसा होऊन गेला, एकदम लाल लाल. तेव्हा मी प्रशांतजी असो, प्रतीक असो, या लोकांबरोबर ट्रॅव्हल करते ना, मी खूप बडबड करते. माझं कधीच रस्त्यांकडे लक्ष नसतं, त्याच्यामुळे मला रस्ते पण विशेष लक्षात राहत नाही. असं मला वाटलं काय जवळ आहे लिंगमपल्ली, मला जाऊन यायलाच रिक्षेलाच 250 रुपये लागले. पण ठीक आहे, चला, ऑनलाईनही मी जाण्याआधी चेक केलं होतं, तर ऑनलाईन पैसे थोडे जास्तच लागतात. तर मी फुलं, फळं, भाज्या हे सगळं घेऊन आलेली आहे. एवढा सगळा बाजार मी घेऊन आले आणि मेन म्हणजे मेथीची भाजी मिळाली 50 रुपयात 3 जुड्या. 20ला सांगितलं होतं, म्हटलं 50चं तेच द्या. आणि ठाण्याला भाज्यांवर कढीपत्ता फ्री मिळतो, परंतु हा इथे 10 रुपयाचा घ्यावा लागला. 40 रुपये किलो वाटाणे, 30 रुपयाची अर्धा किलो भेंडी, 20 रुपयाचे एक पाव कारले आणले. आणि आता ही माझी मैत्रीण बिग बास्केटवरनं मागवते. मी बिग बास्केटवर बघितलं, हे 50 रुपयामध्ये 2 मला पिकलेल्या पपया आल्या, ज्या बिग बास्केटवर 60 का 70 रुपयाची एकच दिसत होते. आणि हे बघा, हे सगळे फुलं 50 रुपयामध्ये आणले. बरेच आहे, ते पिशवीत कमी दिसत आहे.
त्यानंतर हा फ्लावरचा गड्डा आणला 30 रुपयाचा. डांगर आणलं 40चं अर्धा किलो. ॲपल आणले काहीतरी 100 रुपयाचे 5 का 6 ॲपल आहे. हे 10 रुपयाचे 12 नागलीची पानं आणली. त्यानंतर हे लिंब आणले बरेचसे, 8 लिंब आणले 30 रुपयाचे. आणि पेरू आणले 1 किलो. पेरूचे किती घेतले, 80 रुपये घेतले I think, 80 का 70 रुपयाचे का 80चे 1 किलो पेरू. त्यानंतर 30 रुपयाच्या 6 केळी आणल्या आणि 30 रुपयाचं नारळ आणलं. तर एवढं सगळं मी घेऊन आले, जे की मी जाण्याआधी ऑनलाईन चेक केलं होतं, तर महाग होतं. हातपाय स्वच्छ धुवून मी पूजा मांडणी करून घेऊ म्हटलं आता. तर समई घेतलेली आहे मी. तर सर्वप्रथम समई लावून घेतली आणि समईला हळद, कुंकू, अक्षदा, फूल वाहून पूजा करून घेतली. आणि चौरंगाच्या अवतीभोवती तुम्ही बघू शकता छाप्यानेच मी रांगोळी काढून घेतली चारही बाजूंना, कारण की मला रांगोळी एवढी येत नाही, मी नेहमीच तुम्हाला सांगते. तर लाल रंगाचा जो कपडा होता माझ्याकडे तो अंथरला. अगरबत्ती, तुपाचा दिवाही मी चालू करून घेतला. गणपती बाप्पाला इथे मी अभिषेक घालते. गणपतीची जी मूर्ती आहे माझ्याकडे, वातावरण असं थंड असल्यामुळे चांदीची मूर्ती आहे ही, परंतु त्या वातावरणामुळे अशी हे होऊन जाती आणि मला आधी आठवण नाही आली, नाही तर मी छान स्वच्छ करून घेतली असती. गणपती बाप्पाला हळद, कुंकू, अक्षदा, दुर्वा, त्यानंतर फुलं वाहिली मी. आणि गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्यही दाखवायचा असतो, तर तो गुळ खोबऱ्याचा नैवेद्यही मी इथे दाखवला. आणि मी धूप विकत आणली, ती मी इथे लावली, परंतु ती पेटलीच नाही व्यवस्थित अशी, ते माझ्या नंतर लक्षात आलं. इथे मी डिशमध्ये तांदूळ घेतले आणि तांदळावर कलश ठेवला. कलशाला मी पाची बाजूंनी असे कुंकवाचे, गंधाचे बोटं असे वरती रेषा आखल्या आणि कलशामध्ये हळद, कुंकू, अक्षदा, त्यानंतर फूल वाहिलं आणि त्यानंतर एक सुपारी टाकली आणि एक नाणं देखील मी कलशामध्ये 1 रुपयाचं शोधून टाकलं. त्यानंतर कलशामध्ये नागलीची 5 पानं मी ठेवली. आणि बाकी तर काय पत्री वगैरे इकडं काही भेटत नाही आणि I think गुरुवारांना नसते पत्री ना, हरतालिकेला वगैरे असते, पण मला बाकी कुठले भेटले नाही. तर नागलीचे 5 पानं ठेवले, त्याच्यावरती मी नारळ ठेवला आणि नारळालाही हळद, कुंकू, अक्षदा वाहून घेतल्या. आणि नारळाला मी देवीचं रूप देणार आहे, तर ते म्हणजे असं आवड म्हणून करणार आहे, बाकी काही नाही. लक्ष्मी मातेचा छान असा माझ्याकडे फोटो आहे. फोटो सकाळी देवांची पूजा केली तेव्हाच फोटो ओल्या कपड्याने पुसून घेतलेला होता. तर मी फोटोला नमस्कार केला आणि फोटोला अशा पद्धतीने फुलांनी सजावट केली, वरती खाली फुलं वाहिली. त्यानंतर कलशाच्या नारळावर हे माझ्याकडे देवीचा जो मुखवटा आहे ना, तो मुखवटा मी नारळाला लावला आणि त्याचबरोबर ते ड्रेस पण आहे, कपडे ते पण घातले आणि हार पण घातला देवीच्या गळ्यात आणि आर्टिफिशियल ही वेणी आहे ती पण घातली आणि ओढणी देवीच्या डोक्यावर वरून अशी घेतली चुन्नी आणि छान असं देवीचं रूप दिलं. तुम्ही बघू शकता की ते छान दिसतंय. आणि त्या देवीलाही हळद कुंकू अक्षदा वाहिल्या. नवरात्रामध्ये मी ह्या मुखवट्याचा वापर करत असते, पण म्हटलं चला आहे आपण तर आपण नारळालाही मुखवटा लावू आणि छान असं देवीचं रूप देऊ. लक्ष्मी मातेच्या फोटोलाही हळद कुंकू अक्षदा वाहून मी पूजा करून घेतली. त्यानंतर जोड पानावर मी, माझ्याकडे श्रीयंत्र आहे, जोडपानाच्या खालीही मी थोड्याशा अक्षदा टाकल्या आणि जोडपानावरही थोड्याशा अक्षदा टाकल्या. त्याच्यावरती मी श्रीयंत्र ठेवलं. श्रीयंत्राला हळद कुंकू अक्षदा वाहून पूजा केली आणि फुलं पण अर्पण केली. त्यानंतर शंख आणि घंटा पण पूजेच्या ठिकाणी ठेवायचं असतं. तर हे बघा इथे मी शंखाखाली पण थोड्याशा अक्षदा ठेवल्या. शंखालाही हळद कुंकू अक्षदा वाहून शंखाचीही पूजा केली आणि फुलं पण वाहिली. तर नंतर मी जोड पाण्यावर माझ्याकडे टाक आहे चांदीचं लक्ष्मी मातेचं, ते टाकही ठेवून घेतलं आणि त्यालाही तसंच हळद कुंकू अक्षदा फूल वाहून टाकाचीही पूजा केली. घंटीची पण पूजा करायची असते, तर मी पूजेसाठी इथे घंटी घेतलेली, तर घंटी पण मी इथे ठेवून घेतली. जागेअभावी मला चौरंगावरच सगळं असं ॲडजस्ट करावं लागलं. म्हटलं असं येता जाताना असं म्हणतो ना आपण पायंदळी वगैरे असं नको यायला. आणि ही देवारा पण इथं बाजूलाच होता आणि मी देवी मातेला इथे 5 फळांचा नैवेद्य दाखवते. त्याच्या खाली मी छोटा चौरंग ठेवलेला आहे. ऑनलाईन मी बरेच चौरंग मागवले. इथे मी देवीची ओटी भरण्यासाठी साडी आणि ब्लाऊज पीस, त्याच्यावर मणिमंगळसूत्र, त्याच्यानंतर नथ पण ठेवली, खोबऱ्याची वाटी, तांदूळ, हळद कुंकू वाहिल्या, दक्षिणा पण ठेवली आणि इथे मी देवीची ओटी भरते. हे सुद्धा एक आवड व छान वाटतं, या निमित्ताने आपण देवीची ओटी भरतो. खरं तर मला आमची जी कुलदेवी जिथे आम्ही अजून नाही गेलेलो आहे कालिका माता, तर कलकत्त्याची कालिका माता किती वर्ष तर हे कळायलाच लागले की आमची कुलदेवी कालिका माता आहे. हे इथे पाटावरती मी महालक्ष्मी कथेची पुस्तिका ठेवून अशा पद्धतीने पोथी वाचून घेतली आणि अशा पद्धतीने मी पूजेची मांडणी केली. पूजा माझी करून झाली. किती छान दिसते बघा. आता मी स्वयंपाकाला सुरुवात केली आहे. डाळ भातचा कुकर लावला आहे. पीठ माझं संपलंय गव्हाचं. डीमार्टमध्ये त्या दिवशी प्रशांतजींना गहू आवडले नाही आणि त्यांनी गहू घेतले नाही. नागलीचं पीठ आहे, त्याच्या मी भाकरी करते. देवीला मी डाळ भात आणि काहीतरी गोड बघते आता काय करते ते तुम्हाला दाखवेलच. तर चला आता एकदा मी स्वयंपाक करून घेते. इथे मी बनवली आहे मुगाची डाळ. आमच्याकडे डाळ बऱ्यापैकी घट्ट लागते, तर ही मुगाची डाळ बनवली आहे. इथे गुळाचा शिरा बनवला आहे प्रसादासाठी, ड्रायफ्रूट वगैरे टाकून गूळ वापरला, हेल्थ लक्षात घेता.
त्यानंतर इथे बनवली आहे मी मेथीची भाजी. हा आहे आपला भात आणि ह्या आहेत नागलीच्या भाकरी. तर स्वयंपाक माझा बनवून झाला. अशा पद्धतीने स्वयंपाक करून झाला. आता मी देवी मातेला नैवेद्य दाखवेल. इथे मी नैवेद्य दाखवलेला आहे मातेला. आता आमच्यासाठी मी नागलीच्या भाकरी केल्या, तर नागलीचीच भाकरी मी नैवेद्याला ठेवली नाही का. तर देव तर काय खात नाही, वासाचा भुकेला म्हणतात. तर आता हे ताट मी मातेजवळ 5-1 मिनटं राहू देईल आणि मग हेच ताट मी उपवास सोडायला घेईल. आणि इथे आपले पवार साहेब आलेले आहेत आणि आम्ही दोघंही जेवायला बसलो. माझं जेवण झालं. मी असंच जेवतो, आम्ही दोघंही असंच जेवतो, एक पण घास उरवत नाही.